मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावे यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात आधी बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश तुम्हालाच प्राप्त होतील. प्रिय भक्तांनो, नेहमी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भगवंत आपण सर्व भक्तांना म्हणत असतात, हे माझ्या प्रिय भक्ता, रडू नको, आम्ही तुझ्यासोबत आहो. जेव्हाही तुझ्या जीवनामध्ये अडचण येईल ना, तेव्हा मात्र तुला कधी रडायचं नाही. कारण जो प्रत्येक अडचणींचा सामना करतो, प्रत्येक अडचणींना स्वतः दोन हात करण्याचा प्रयत्न करतो ना, तो कधीही जीवनामध्ये एकटा राहत नसतो. कारण तेव्हा मात्र आम्ही त्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतो. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, मी दिलेलं हे आयुष्य असंच असतं, यामध्ये तुम्हाला आनंदी जगायचे असेल तर सर्वप्रथम वाईट विचार व लोकांनी आपल्याला काय म्हटले याचा विचार सर्वप्रथम आपल्याला सोडावा लागतो. हे देखील नक्कीच खरे आहे. एखाद्या वाक्याने जर कुणाला भरपूर असा आनंद होत असेल आणि त्या वाक्याने एखाद्याला प्रे प्रेरणाही मिळत असेल ना भक्तांनो, तर मानसिक समाधान देखील त्याला मिळत असेल, तर नक्कीच समजून घ्या ते वाक्य देखील प्रार्थनाच असते बरं. म्हणून लक्षात असू दे भक्ता, तोल सांभाळता आला नाही तरी चालेल, पण तुला मात्र तोंड सांभाळता आलं पाहिजे. सुंदर आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक तुला स्वतःला घडवावं लागतं. ते म्हणजे तुझ्या प्रार्थनेतून, मानी माणुसकीतून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृतीतून घडत नसतं, तर प्रत्यक्ष वेळी घडवावं लागतं हे तुझे आयुष्य. मगच तू तुझ्या आयुष्यामध्ये आनंदी राहशील व सर्वप्रथम जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने जीवन जगशील. प्रार्थनेमुळे कधी देव बदलत नसतो मित्रांनो, तर प्रार्थना करणारी व्यक्ती नेहमी दिवसेंदिवस नक्की बदलत असते बरं. व अहंकारापायी आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडण्याऐवजी आवडत्या व्यक्तीसाठी आपला अहंकार सोडणे कधीही चांगलं असते ना. म्हणून आपला अहंकार सोडा आणि आपल्याला जी व्यक्ती चांगली वाटते त्यासाठी नेहमी चांगल्या पद्धतीने जगा. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते बरं. एकदा जरी स्पर्श केलेल्या पाण्याला तरी तरी पुन्हा ती नक्की स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. आणि असेच वेळेचे आहे, एकदा गेलेली वेळ मात्र कधीही पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा मनसोक्त आनंद घ्या. आज हे दिवस आहे, काय माहीत उद्या आपले कशा पद्धतीने दिवस राहतील आणि हेही आपल्याला माहिती नाही की भगवंतांनी आपल्या जीवनामध्ये पूर्णपणे कशा प्रकारे आयुष्य नक्की लिहून ठेवले आहे, कशा प्रकारे कोरून ठेवलेलं आहे. लक्षात ठेवा, ज्याच्या पाठीशी असते मामांची शक्ती तो कधी एकटा राहत नाही, कारण हे गुरुमाऊली नेहमी त्याच्या पाठीशी असतात. आणि नेहमी एका गोष्टीची जाणीव ठेवा मित्रांनो, आपण केलेल्या प्रत्येक कर्माचा हिशोब आपल्याला सर्वप्रथम इथेच द्यायचा असतो बरं. कारण आपण जसं जशा प्रकारे कर्म करेल त्या प्रकारे आपल्याला या संपूर्ण जगामध्ये, या ब्रह्मांडामध्ये जोपर्यंत आहो तोपर्यंत त्या कर्माचा हिशोब हे भगवंत व्याजासहित वसूल करत असतात. आपण केलेल्या सर्व कामाचा म्हणजेच कर्म यांचा हिशोब नक्की कोण ठेवतो, तर आज आपण भगवंता सांगणार आहेत हे संपूर्ण शांत मनाने एका अपघातात गंभीर जखमी झालेल्या एका व्यक्तीला रुग्णालयात मात्र दाखल करण्यात आले व रुग्णाची प्रकृती अत्यंत त्यावेळी गंभीर होती. रुग्णालयाचे मालक असलेल्या डॉक्टरांनी मात्र त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर लगेच ते स्वतः I C यूमध्ये त्या रुग्णाची तपासणी करण्यासाठी गेले. दोन तीन तासांच्या ऑपरेशनानंतर त्यानंतर डॉक्टर त्या रुग्णालया रुग्णाची नक्की तपासणी व ऑपरेशन केल्यानंतर मात्र ऑपरेशन थिएटरहून बाहेर आले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना त्यावेळी सांगितले की या रु रुग्णाला कोणत्याही प्रकारची कमतरता किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, याची मात्र तुमच्या हातात मी एक खास व्यवस्था व नक्की काळजी सोपवत आहे, याची व्यवस्थित काळजी घ्या बरं, असं डॉक्टर त्या सर्वांना सांगत असतात तिथल्या कर्मचाऱ्यांना. तसेच त्यांकडून उपचाराचे व औषधाचे सुद्धा पैसे घेऊ नये अशी डॉक्टर त्यांना मात्र नक्कीच सूचना करून जातात. प्रेमळ भक्तांनो, लक्षपूर्वक ऐका. नक्कीच पुन्हा सुमारे पंधरा दिवस तो रुग्ण त्या हॉस्पिटलमध्ये होता. जेव्हा तो पूर्णत्व बरा झाला आणि त्याला हॉस्पिटलमधून सोडण्याचा दिवस आला ना, तेव्हा मात्र त्या पेशंटचे सर्व रिपोर्ट्स व सुमारे अडीच लाख रुपयांचे बिल त्या डॉक्टरांना देण्यात आले, जे त्या हॉस्पिटलचे मालक होते. त्या हॉस्पिटलचे प्रथम नक्कीच मालक होते. त्यानंतर ते अडीच लाखाचे बिल त्या मालकांना देण्यात आले. डॉक्टरांनी हिशोब ठेव ठेवणाऱ्या साहेबांना बोलवून सांगितलं, या व्यक्तीकडून एकही पैसा यावेळेस मात्र घेऊ नका. त्यावेळी मे मित्रांनो, त्यानंतर अडीच लाखाचे हे संपूर्ण बिल त्या डॉक्टरांना देण्यात आले. त्यानंतर काय घडलं हे संपूर्ण आपण या संपूर्ण संदेशाद्वारे पाहणार आहोत, म्हणून याकडे आज कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नका.
त्यानंतर काय घडलं तर प्रेमळ भक्तांनो, त्यानंतर घडलं त्या डॉक्टरांनी हिशोब ठेवणाऱ्या साहेबांना बोलावून सांगितलं की या व्यक्तीकडून तुम्ही एकही पैसा घेऊ नका आणि असं करा की तुम्ही त्या रुग्णाला माझ्या खोलीमध्ये, माझ्या ऑफिसमध्येच घेऊन या. नंतर त्या माणसाला व्हीलचेअर डॉ चेअरवर डॉक्टरांच्या ऑफिसमध्ये म्हणजेच खोलीमध्ये नेण्यात आले. त्यावेळी डॉक्टरांनी पेशंटला विचारले, भाऊ आपण मला ओळखलत का? त्यावेळी पेशंट म्हणाला, मला असं वाटतं मी तुम्हाला कोठेतरी पाहिले, पण कोठे पाहिले हे मात्र अजून माझ्या काही लक्षात येत नाही, असं त्या रुग्णाने त्या नक्कीच डॉक्टरांना म्हणाले. त्यावेळी डॉक्टर म्हणाले, तुम्हाला आठवतं का की चार वर्षापूर्वी तुम्ही सूर्यास्ताच्या सुमारास शहरापासून दूर अशा एका जंगलात एक गाडी दुरुस्त नक्की केली होती. त्या दिवशी मी माझ्या कुटुंबासोबत सहलीवरून परत अस परतत असताना अचानकपणे गाडीतून धूर येऊ लागला आणि गाडी बंद पडली. आम्ही गाडी बाजूला घेऊन ती सुरू करण्याचा प्रयत्न मात्र केला, पण गाडी सुरू झाली नाही. हळूहळू अंधार होऊ ला लागला होता. आजूबाजूला निर्जन नक्की जंगल होते. कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर भीती आणि काळजीच्या रेषा मात्र उमटलेल्या होत्या. प्रत्येकजण देवांकडे म्हणजे परमेश्वरांकडे काहीतरी मदत मिळावी यासाठी प्रार्थना मात्र करत होते. काही वेळातच मात्र मोठा चमत्कार आमच्यासोबत घडला. ते म्हणजे तुम्ही बाईकवरून येताच आम्हाला नक्कीच तुम्ही दिसलात आणि आम्ही सर्वांनी दयेच्या भावनेने नक्की भगवंतांपुढे हात जोडले व हात वर केले आणि तुम्हाला थांबवण्याचा इशारा केला. तुम्ही बाईक उभी केलीत व आमच्या त्रासाचे कारण विचारलेत व गाडीचे बोनेट उघडून तुम्ही काही तपासणी केली आणि काही क्षणातच आमती आमची ती गाडी सुरू झाली. आमच्या सर्वांचा जीव मात्र भांड्यात पडला आणि आमच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट तेव्हा मात्र पसरली. आम्हाला वाटले की देवानीच तुम्हाला आमच्या मदतीसाठी पाठवले असेल, कारण त्या निर्जन जंगलात रात्र घालवावी लागणार या विचारानेच आमच्या अंगावर मात्र भीतीचे नक्कीच भीतीने शहारे येत होते बरं का. तेव्हा तुम्ही मला सांगितले होते की तुम्ही एक गॅरेज चालवता. मी तुमचे मात्र आभार मानले आणि म्हणलो की पैसे असूनही अशा कठीण प्रसंगी मदत मिळत नसते, असे पैसे असले तरी जगण्याचा आनंद मात्र कधी मिळत नसतो, असे मी तुम्हाला त्यावेळी म्हटले. अशा कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला केलेल्या मदतीला तोड अजिबात नाही.
ती अमूल्य आहे. पण तरीही मी तुम्हाला विचारतो की मी तुम्हाला सध्या किती पैसे देऊ, असं मी तुम्हाला प्रश्न केला. त्यावेळी तुम्ही माझ्यासमोर हात जोडून जे सब शब्द उच्चारले ते शब्द माझ्या आयुष्याची प्रेरणा मात्र बनले आहे. तुम्ही म्हटला की माझा नियम आणि माझे तत्व हे आहेत की मी संकटात सापडलेल्या व्यक्तीच्या नक्की मदतीच्या बदल्यात कधीही काहीही घेत नसतो. माझा देव माझ्या या कर्माचा नक्की हिशोब ठेवतो. त्या दिवशी मला जाणवले की आर्थिक परिस्थिती सामान्य असलेली व्यक्ती जर असे उच्च विचार आणि अशा मूल्यांचे दृष्टिनिश्चयाने अनुसरण करू शकते तर मी का नाही? आणि या संकल्पनाचा मीही माझ्या आयुष्यात मात्र पाठपुरावा करत आहे. चार वर्ष झाली आहेत. माझ्या अपेक्षाही नक्की मला जास्त अपेक्षापेक्षा भगवंतांनी मला जास्त दिलेलं आहे आणि कधीच काही कोणत्या गोष्टीत मात्र मला या गुरुमाऊलींनी कमी पडू दिलं नाही. हे रुग्णालय देखील माझेच आहे बघा. तुम्ही येथे माझे पाहुणे आहात आणि तुमच्या नियमानुसार मी तुमच्याकडून काहीही या परिस्थितीमध्ये घेऊ शकणार नाही. अशा प्रेरणादायी व्यक्तीची सेवा करण्याची संधी मला मिळाली, हीच माझ्या भगवंतांची कृपा आहे. तुमच्या देवाने तुमच्या चांगल्या कर्माचा मात्र हिशोब ठेवला आणि आज तो हिशोब मात्र या भगवंतांनी चुकता देखील केला. माझा देव ही माझ्या कर्माचा हिशोब ठेवेल आणि जेव्हा जेव्हा मला त्याची आवश्यकता असेल ना तेव्हा त्याची परतफेड त्यातूनच होईल. डॉक्टर त्या रुग्णाला म्हणाले, तुम्ही नक्की पूर्णपणे या क्षणी पूर्णपणे तुम्ही मात्र या क्षणी तुम्ही मात्र आता निर्धास्तपणे तुम तुमच्या घरी जा, असं डॉक्टर त्या व्यक्तीला म्हणाले. त्यानंतर प्रेमळ भक्तांनो, नक्की आणि जेव्हा कधीही तुम्हाला अडचण आली तर तेव्हा तुम्ही संकोच थोडासाही न बाळगता आमच्याकडे नक्की येऊ शकता. त्या खोलीमधून बाहेर पडताना मात्र त्या व्यक्तीने खोलीत ठेवलेल्या परमेश्वराच्या फोटोसमोर आपले हात जोडले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू नक्कीच वाहू लागले व हृदय प्रेम मात्र प्रेमाने मात्र भरून आले. आपण केलेली कर्मे आपल्याकडे परत येतच असतात प्रेमळ भक्तांनो, आणि तीही व्याजासह. हाच सृष्टीचा नियम आहे, म्हणजे निसर्गाचा नियम आहे. फक्त धन दौलत संपत्ती कमवल्याने वेळ प्रसंगी कामी येईल हा गैरसमज आहे बरं का. म्हणून हा गैरसमज तुमचा नक्कीच तुमच्या मनातून काढा आणि कर्म चांगले असले की ती वेळ प्रसंगी नक्की कामी येत असतात. चांगले क्रम कर्म हे अदृश्य डिपॉझिट असते पा पण यासाठी आपण चांगले कर्म नक्की करायला हवे. म्हणून लक्षात घ्या, चांगले कर्म करण्यासाठी पैसे लागत नसतात, तर चांगले मन लागत असते.
देवांचं स्मरण होण्यासाठी ज्ञान पाहिजे, ज्ञान होण्यासाठी मात्र सद्गुरू पाहिजे व सद्गुरू मिळवण्यासाठी मात्र भाग्य पाहिजे आणि भाग्य मिळवण्यासाठी पुण्य पाहिजे आणि पुण्य पूर्णत्व मिळण्यासाठी मात्र सत्कर्म ही सर्वात श्रेष्ठ उपासना आहे. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीही न पूर्णपणे घाबरू नका. पूर्णपणे अपयश आल्यानंतर जो घाबरतो तो मात्र जीवनामध्ये एकटा पडतो. म्हणून मित्रांनो, कधीही अपयश आल्यानंतर न घाबरता प्रत्येक अपयशाचा सामना करा आणि जीवनामध्ये सर्वात मोठे यश प्राप्त करा. देव सांगत असतात, चांगल्या ज्ञानातून चांगल्या विचारांचा नक्की उगम होतो. चांगला नक्की विचार चांगल्या हेतूकडे आपण प्रत्येकाला नेतो आणि चांगला हेतू मात्र चांगल्या कृतीकडे नेतो आणि चांगल्या कृतीमुळे चांगली सवय लागते, चांगल्या सवयीमुळे चांगला स्वभाव बनतो, चांगल्या स्वभावामुळेच साध्य नक्की प्राप्त होते आणि साध्य प्राप्त झाल्यामुळे मात्र आनंद भरभरून मिळतो, सुख मिळते. म्हणजे चांगला विचारच सुखाची नक्की पहिली पायरी आहे हे म्हणणे नक्कीच योग्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, जसा तुम्ही विचार कराल तसं मात्र तुमचे जीवन होतच जाणार आहे. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जसे विचार कराल तसेच तुमचे जीवन होणार आहे. म्हणून विचारांना आवळ घाला. वाईट विचार असतील तर प्रत्येक वेळी तुमचे विचार चांगले करण्याचा प्रयत्न करा व नेहमी जीवनामध्ये पुढे जाण्याचा नक्कीही प्रयत्न करा व हे भगवंत नेहमी आपण सर्व भक्तांच्या पाठीशी आहेत यावरतीही अटूट असा विश्वास ठेवा आणि आयुष्यामध्ये आनंद प्राप्त करा. प्रेमळ भक्तांनो, देव सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता घाबरू नको, कारण आम्ही ज्या भक्तांचा एकदा हात पकडतो त्यांचा हात मात्र आम्ही कधीही सोडत नसतो. म्हणून न घाबरता नेहमी आमचे संदेश ऐक व नेहमी जीवनामध्ये उच्च स्थान उच्च ध्येय लवकरात लवकर प्राप्त कर. मित्रांनो, विश्वास ठेवा, देव प्रत्येक भक्तांच्या सोबत नसतात. जे पूर्णत्व देवांचे असतात देव त्यांचेच पूर्णपणे असतात. म्हणून विश्वास ठेवा की देव तुमच्या नक्की सोबत आहे आणि ही परमेश्वर नेहमी तुम्हाला एक ऊर्जा नक्की देत असतात. यावरती पूर्णत्व विश्वास ठेवा आणि जीवनामध्ये सर्वात मोठे नक्की यश असो किंवा कोणतीही गोष्ट असो मात्र नक्की पूर्णपणे प्राप्त करा. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला एखादी अडचण येते तेव्हा मात्र त्या अडचणीच्या वेळी आपण प्रत्येकाला वाटत असते आता मात्र आपलं प्रत्येक क्षण नक्की तुटलेला आहे, आता मात्र प्रत्यक्ष आपण संपलो आहे असं आपण सर्व जणांना वाटत असते. मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये दुःख आले म्हणजे पूर्णपणे रडायचे नसते, तर त्या प्रत्येक दुःखांचा मात्र आपण सामना करायचा असतं. हेच भगवंत आपण सर्व भक्तांना शिकवत असतात आणि ते सर्व शिकणे मात्र आपल्या हातात आहे. बाकी मामांचे संदेश तुम्ही ऐकता किती आणि ते शब्द नेहमी कृतीमध्ये उतरवता किती हे मात्र तुमच्या हातात आहे. म्हणून लक्षात घ्या, नेहमी भगवंतांचे नक्की हे शब्द ऐकल्यानंतर म्हणजे बाळूमामांचे संदेश ऐकल्यानंतर प्रत्येक वाक्य कृतीमध्ये उतरवा व जीवनाला आनंदमय जीवन बनवा व या गुरुमाऊलींचे नेहमी आशीर्वाद प्राप्त करा. पूर्ण संदेश ऐकलाच असाल तर धन्यवाद. जय श्रीराम. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.